हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Pine. पाईनचा मराठीत एक अर्थ देवदार वृक्ष किंवा त्याचे लाकूड होत आहे. पाईनचा दुसरा अर्थ जुळणे, खंतावणे, कुढणे किंवा कृश होणे होत आहे. पाईनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The wood from pine trees is often used for making furniture. दुसरा वाक्य आहे, There is an old pine tree in front of the house. तिसरा वाक्य आहे, He seemed to pine for his lost youth. चौथा वाक्य आहे, She sat outside pining for her childhood friend.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.